सोयाबीन काढायचं काम चालू झालेलं आहे. चार, पाच, सहा, सहा, सात माणसं लागलेली आहे कामाला. ते हे पूर्ण आज सोयाबीन काढून घेऊ. धन्यवाद. मित्रांनो, आज मेथीला फवारणी झालेली आहे. मेथीची थोडीफार बोलले की मर वगैरे होती, त्याच्यासाठी मी आता पाणी आपलं पाणी चालू आहे मेथीला द्यायचं. हे बघा, पाणी चालू आहे, फवारणी आणलेली आहे. अशा पद्धतीने टाईट पोझिशनची मेथी आहे. थोडीफार मर होती, मी जरा घाबरलो होतो. हे बघा, थोडीशी मर इथं झालेली आहे, पण मला असं काही जमत नाही आहे, त्याच्यामुळे मी त्यांना त्वरित पाण्याचं नियोजन करून फवारणी केलेली आहे. नमस्कार मित्रांनो, आपण आज मेथी उपटणार आहे. मेथीला एक सव्वीस सत्तावीस दिवस झालेले आहे. हे पहा, सगळेजण मेथी वगैरे उपटीत आहे. आज एक सत्तावीस अठ्ठावीसवा दिवस आहे मेथीला. संध्याकाळी एक चार पाचच्या दरम्यान आपण गाडी लोड करून सुरतच्या दिशेने रवाना होणार आहे. तुम्हाला सुरतला गेल्याच्यानंतर तुम्हाला मार्केटची थोडीशी मी अपडेट वगैरे देतो. धन्यवाद मित्रांनो. सोयाबीन काढून पण झालेलं आहे आणि आता सोयाबीन करतोय पण. तर बघू त्या सोयाबीनमध्ये आपल्याला किती कोण पटव होतात ते. पाच तर झालेत आतापर्यंत, सात आठ होतील काही. आता हे गवत पण पूर्ण साफ करून घेतलेलं आहे, वरचं वावर पण, हे वावर पण. इकडं बघा, बाया बांधावरचं गवत वगैरे काढतात. धन्यवाद.